Welcome to mahaspardha. मित्रांनो, सध्या मी आमच्या मूळ गावाला माणदेशामध्ये आलेलो आहे. माणदेश म्हणल्यानंतर आता बऱ्याचशा उमेदवारांना माहीत झालं असेल की हा प्रदेश म्हणजे एक आवर्षणप्रवण भाग म्हणून ओळखला जातो. त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातला काही भाग येतो आणि ह्या भागाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथल्या माणसांची जीवनशैलीसुद्धा एक वेगळ्याच पद्धतीची आहे. तिथली बोलीभाषा वेगळी आहे आणि इथलं निसर्ग आहे, निसर्गाच्या ज्या देणग्या आहेत, पाऊस म्हणा किंवा इतर गोष्टी ज्या आहेत, ज्या दुर्दैवानं आम्ही त्या दुष्काळी पट्ट्यात येतो. आवर्षण भाग म्हणून हा प्रदेश ओळखला जातो. जिथं तुम्ही अभ्यासत असाल की संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारं ठिकाण आपण नेहमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आंबोली म्हणून संबोधतो. परंतु जे ठिकाण सर्वात कमी पावसाचं ठिकाण म्हणजे माण तालुका ठिकाण आहे. आणि ह्याच माण तालुक्यातलं हे जे आमचा प्रदेश आहे माणदेशमधला, म्हसवड असेल, दहिवडी असेल, हा जो प्रदेश असेल तो सर्वात कमी पावसाचं ठिकाण आहे, जिथं आजसुद्धा पाण्यासाठी खूप वणवण करावं लागते लोकांना. आणि हा प्रदेश कसा का असेना, परंतु तो आपला प्रदेश असतो, आपली मायभूमी असते, जन्मभूमी असते. आणि त्या ठिकाणी आपण कितीही कोसो दूर गेलो असलो तरी पुन्हा आपल्याला त्या भागाची, त्या प्रदेशाची, त्या मातीची ओढ असतेच. त्यामुळं तुम्ही जिथं असाल तिथून पुन्हा आपल्या मायभूमीत आल्यानंतर तुम्हाला तिकडं जाऊ वाटत नाही. मुंबईमध्ये असाल किंवा पुणे, इतर भागात तुम्ही नोकरी निमित्त असता, अभ्यासानिमित्त असता, शिक्षणासाठी असता, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मूळ गावाला येता, तुमच्या त्या कोणत्याही प्रदेशातला असाल तुम्ही, तरी आपली जी मायभूमी असते, माती असते, तिथून आपल्याला पाय काढू वाटत नाही. कॉन्क्रिटीकरण झालेली शहर आहेत तिकडं आपल्याला फिरू वाटत नाही, कारण तिथला निसर्ग, तिथलं हवा घेण्यासाठी सुद्धा आपल्याला मुश्किल होऊन जातं. कारण ग्रामीण भागात मोकळी हवा, निसर्ग, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. बघा, आता तुम्हीच अभ्यास करत असाल, नोकरीनिमित्त बाहेर असाल, तरी 6 महिनं वर्षातून आपल्याला पुन्हा आपल्या मूळ गावाला जावं लागतं. ती ओढ असते. प्रत्येकजण वेगवेगळ्या सणानिमित्त किंवा इतर कारणानिमित्त आपल्या मूळ गावाला जात असतो. जशी कोकणातली माणसं गणपतीला गावाला जातात, मराठवाड्यातली गावं, मराठवाड्यातली काही लोकं असतील ती गौरी गणपतीला सुद्धा, गौरीला विशेष करून जातात, किंवा इतर सण असतात जे लोक कोण धुलिवंदनला गावाला जातं, पाडव्याला जातं आहे किंवा दिवाळीला मेन करून काही गावाला जातात. मुलींच्या बाबतीत किंवा महिलांच्या बाबतीत आपला जो संक्रांतीचा सण आहे तो आपल्या मूळ गावाला जाण्यासाठी योग येत असतो, किंवा इतर कारणानं लग्न किंवा बारशी, किती इतर बऱ्याचशा गोष्टी असतात, जागरण असतं, कोणाचं नाव ठेवायचं असतं, काय इतर खूप काय गोष्टी असतात. आणि ह्या सगळ्या जुन्या परंपरा, रूढी परंपरा, आपली गावाकडली माणसं भेटण्यासाठी खूप आतुर असतात. आणि आपण ज्यावेळेस मुख्य शहरामध्ये जात असतो आणि तिथून आपल्या गावाकडे आल्यानंतर पुन्हा आपल्याला शहराकडे जाऊ वाटत नाही, कारण इथलं जे नेचर आहे, इथली जी मोकळी हवा आहे, इथं येणारी जाणारी गावाकडली माणसं एकमेकाला विचारत असतात की कधी आलास, कधी जाणार आहेत, किती दिवस आहे, कसं चाललंय, बरं चाललंय का? तर मुंबईमध्ये गेल्यानंतर ह्या गोष्टीची खूप म्हणजे कमतरता भासत असते, कारण वेळ नसतो. कारण ती शहरं किंवा तिथलं जे नेचर असतं, ती शहरं ही काट्यावर चालणारी शहरं असतात. आज मुंबईसारखं शहर म्हटलं तर भारताची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी असेल आणि संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं मुंबईसारख्या शहरावर. तिथं एकही मिनिट सेकंदसुद्धा मुंबई झोपत नाही असं म्हटलं जातं. आणि ही शहरं पूर्णपणे घड्याळाच्या काट्यावर चालतात. तिथं एक सेकंदही पुढं मागं काही चूक झाली म्हणजे बऱ्याचशा गोष्टी किंवा दुर्घटना घडू शकतात, अशी वेळ असते. त्यामुळं ही शहरातून पुन्हा आपल्याला इतर आपल्या मित्रमंडळींना, इतरांना वेळ द्यायला तेवढी सवड नसते. आणि त्यातून आपण ज्यावेळेस मूळ गावाला येत असतो त्यावेळेस आपल्याला ती उणीव भासते की बाबा मुंबईतच आपली माणसं आपली भेटली, एकमेकांना गाठीभेटी झाल्या तर त्यातून आपल्याला आनंद मिळत असतो. जुन्या गावाकडल्या गप्पा रंगतात आणि सगळ्या गोष्टी होत असतात. गावाला आल्यानंतर कट्ट्यावर बसणं, ओट्यावर बसणं आणि इतर जनावरे, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आपण रमून जातो. त्यामुळं आपल्याला पुन्हा रिटर्न जावं वाटत नाही, कारण प्रत्येक सीझनमधल्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. पावसाळा असेल, उन्हाळा असेल, तितकाच गंभीर उन्हाळा असेल किंवा आंब्याचा सीझन असेल, चिंचा, बोरं ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आनंद घेत असतो. मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये तुम्हाला ऑक्सिजन घ्यायची मुश्किल होत असते, परंतु ह्या निसर्गाच्या सानिध्यात ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस निवांतपणे एखाद्या आंब्याच्या, लिंबाच्या झाडाखाली शांतपणे न अंथरूण पांघरून घेता, काही न खाली टाकता जमिनीवर आपल्याला गाढ झोप लागत असते. परंतु त्याच मुंबईसारख्या किंवा इतर मोठ्या शहरामध्ये तुम्ही कितीही भारी गादी टाका तरी तिथं झोप तुम्हाला येत नाही किंवा त्या विचारात माणूस मग्न असतो, कारण त्यानं पाहिलेली स्वप्न खूप वेगळी असतात आणि त्या आशा आकांक्षेवर माणूस जगत असतो. गावाकडला खेड्यातला माणूस एका छोट्याशा तुटपुंज्या स्वप्नावर जगत असतो. आपली जीवन आपलं जे जीवन आहे ते व्यतीत करत असतो. परंतु शहरीकरणाचा भाग आल्यानंतर आपल्याला मोठी स्वप्न पडायला लागतात आणि स्वाभाविक आहे, तिथं जे बघतो आपण त्यानुसार आपली स्वप्न तशी तयार होत असतात आणि आपण त्याच्या मागं धावत असतो. तर ज्यावेळेस तुम्ही आपल्या गावाला येता किंवा तिथला आपल्या गावाच्या ज्या सण असतात, समारंभ असतात, इतर काही गोष्टी असतात, त्यामध्ये आपण खूप आनंद लुटत असतो किंवा आवर्जून काही जण येत असतात. म्हणजे काही जण तर अशी लोकं आहेत की मुंबईवरून केवळ फक्त मतदानासाठी किंवा एखादं माणसाचं निधन झालं किंवा एखाद्याचं लग्न सोहळा असेल तरच अशी लोकं वर्षानुवर्ष गावाला न येणारीसुद्धा लोकं आहेत. परंतु ती जेव्हा गावाला येतात त्यावेळेस त्यांना खरं आपली मायभूमी काय आहे आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर त्याची ज्यावेळेस कमतरता जाणवते तेव्हा खरी आपल्या गावाची किंमत कळत असते. त्यामुळं प्रत्येकानं आपलं गाव, बोलीभाषा असेल किंवा रूढी परंपरा काही असतील, ज्या की खूपच मागासलेल्या रूढी परंपरा आहेत, त्या अजिबात जपून चालणार नाहीत. परंतु एक ज्या काही सर्वसाधारणपणे सगळ्या गोष्टी असतात त्या करायलाच पाहिजेत. आपले गावाकडली लोकं असतात, वृद्ध असतात किंवा इतर तरुण वर्ग असतो, आपली सगळी माणसं असतात, त्यामध्ये गप्पा गोष्टी, जुन्या गोष्टींना आपण एक पुन्हा टच करत असतो. त्यामुळं ते एक फिलिंग वेगळं असतं. आणि पुन्हा ज्यावेळेस गावाकडून पुन्हा मुंबईकडे जाण्याची वेळ येते त्यावेळेस नक्कीच आपल्याला एक दिवस अजून रजा किंवा सुट्टी असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. अभ्यास करणाऱ्या मुलांना तर विशेष करून शहराकडे किंवा एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी नक्कीच जाऊ वाटत नाही, कारण पुन्हा तीच पुस्तकं, त्याच सगळ्या गोष्टी गिरवायच्या असतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तेच शेड्यूल असतं, कधीही चेंज न होणारे शेड्यूल असतात. कारण बऱ्याच वेळा आम्हीसुद्धा शहरात होतो अभ्यासाला, त्यावेळेस सकाळी ज्यावेळेस अभ्यासक येतोय त्यानंतर 12 म्हणजे 12 सेकंद, मिनिट, तास काटा सगळे एकत्र जुळून आले की आम्ही खुर्चीवरून उठायचो आणि जेवायला जायचो. म्हणजे अशा काही गोष्टी ठरलेल्या असायच्या. संध्याकाळी 11 वाजले की स्टडी रूम बंद होणार, 10 वाजले की स्टडी रूम बंद होणार, अशी काही ठरलेल्या गोष्टी असायच्या आणि त्यात आपल्याला ॲडजस्टमेंट करायला लागायची. परंतु गावाकडं आल्यानंतर ह्या गोष्टी अशा नसतात. शहरात माणसं विशेष करून 12-1पर्यंत झोपत नाहीत, परंतु गावाला तुम्ही दिवसभर रानामाळात इकडं तिकडं मित्रमंडळीत गप्पा गोष्टी करत असतात, लोळलेला असतात, कुठेही बसलेला असतात, फिरायला गेलेला असतात. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी कधी 10-10:30ला झोप लागली कळत नाही आणि सकाळसुद्धा लवकर आपल्याला जाग येत असते. परंतु शहरात तुम्ही 8, 9, 10 वाजोस्तोवर झोपता किंवा आपण सगळ्यांनाच त्या सवयी लागलेल्या असतात. तर असं आहे, गाव आणि शहरीकरणात खूप फरक आहे. जसं की आपण ग्रामीण भारत आणि शहरी भारत म्हणतो, ह्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. ग्रामीण भागात आल्यानंतर आपण तिथला आनंद नक्की घेतला पाहिजे आणि तुम्हीही घेत असाल अशी मला खात्री आहे. तर तुमच्या गावाकडल्या काय आठवणी आहेत आणि तुम्हाला काय वाटतं, गावाला गेल्यानंतर पुन्हा शहरात जावं वाटतं की नाही? परंतु आपली कर्तव्य असतात किंवा काही जबाबदारी असतात, आपण कोणाला तरी बांधील असतो म्हणून आपल्याला जावंच लागतं, कारण आपल्या पोटापाण्याचा प्रश्न असतो. म्हणून आपल्याला कोणत्याही परिस्थितीत आपल्याला तिथं पुन्हा पोचावंच लागतं. म्हणून एक आपल्यावर जबाबदारी असते म्हणून आपण तिथं पोचत असतो. परंतु तशा जबाबदाऱ्या नसत्या तर आपण पुन्हा शहराकडे आपण गेलोच नसतो, कारण रोजगार निर्मिती वगैरे शहरात जास्त असते.
तिथं नागरीकरण झालेलं असतं, त्यामुळं उद्योगधंदे स्थापन झालेले असतात आणि तिथं रोजगार निर्मिती झालेली असते, त्यामुळं आपण तिथं जात असतो. परंतु ह्या नागरीकरणाचा गंभीर प्रश्न निर्माण होतो, ते ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा पोल्युशन असेल, त्यामुळं पुन्हा आपल्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत असतात. परंतु गावाकडे आल्यानंतर असं शक्यतो होत नाही, कारण इथलं मोकळी हवा असते, तिथं तुम्हाला संपूर्णतः मास्क घातल्याप्रमाणेच पूर्ण तुम्हाला 12 तास अनुभवावे लागतात. तसं इकडं काही नाही, इकडं फॅन नसला तरी माणूस जगू शकतो. परंतु मुंबई किंवा अशा मोठ्या शहरामध्ये तुम्हाला फॅन, ACच्या सुविधा उपलब्ध करून घ्याव्या लागतात आणि त्या ग्रामीण भागातल्या लोकांना परवडणाऱ्या नसतात, कारण त्यांचं आर्थिक उत्पन्नसुद्धा कमी असतं. शहरात गेल्यानंतर आपण एक व्यवसाय, नोकरी करण्याच्या निमित्तानं जातो आणि आपण त्या आपल्या पात्रतेनुसार नोकऱ्या शोधत असतो, त्यामुळं आपल्या गरजाही तशा वाढतात, आपण खर्च करण्यासाठी तसं आपली क्षमता बनत असते. किंवा काही वेळा असं पण होऊन जातं की आपल्या गरजा वाढलेल्या असतात, परंतु आपलं उत्पन्न कमी असतं, त्यामुळं आपल्याला बऱ्याचशा गोष्टींची काटकसरसुद्धा करावी लागते. त्यावेळेस आपल्याला नक्कीच त्या आपल्या शिक्षणाची किंवा आपल्या यंत्रणेची आठवण येते की यात सुधारणा व्हायला पाहिजेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु काही गोष्टी नाईलाजानं सहन कराव्या लागतात. परंतु तुम्ही जेव्हा नक्की गावाला येता किंवा तिथला निसर्ग अनुभव, माणसं, गावाकडची माणसं अनुभवता, त्यावेळेस नक्कीच तुम्हाला आनंद मिळत असेल. आम्ही आमची माणसं, आमची माती ह्या सगळ्या गोष्टी जपत चला. आम्ही तर म्हणतोय की आम्ही माणदेशी माणसं याचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही ज्या प्रांतातला असाल तिथला तुम्हालासुद्धा अभिमान असला पाहिजे. आपली बोलीभाषा, रूढी परंपरा टिकल्याच पाहिजेत, कारण बऱ्याचशा बोलीभाषा अशा आहेत की त्या लोप पावत चाललेल्या आहेत. त्यामुळं त्या गोष्टीचं जतन संवर्धन करणं आपलं कर्तव्य बनतं. आणि कितीही गावंढळ भाषा असली तरी त्या गोष्टीतली जी मार्मिकता आहे, त्या शब्दाची ठेवण आहे, त्याच्यातला जे गुपित आहेत, अर्थ आहेत, ते दडलेले आहेत, ते फक्त त्याच प्रांतातल्या लोकांना लगेच समजत असतात. त्यामुळं ती माणसं लगेच एकत्र येतात आणि आमच्या माणदेशातली माणसं नक्कीच ह्या गोष्टी जाणून आहेत. खानदेशी माणसं असतील, वऱ्हाडी असतील किंवा मराठवाड्यातले असतील, कोकणी असतील, ह्या सगळ्या लोकांची एक प्रत्येकाची जीवनशैली, बोलीभाषा, राहणीमान ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही अंशी फरक आहे आणि तो जपलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपला यूट्यूब चॅनल mahaspardha नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.